हे सगळं करता करता मी रोजच्या 40 गोळ्या खात होते. हे गोळ्याच माझं भोजन बनलं होतं, इलाज नव्हता. आणि माझं थायरॉईडमुळे वजन पण वाढत गेलं. त्यावेळेला माझं वजन 85 किलो झालं होतं. थायरॉईडमुळं पूर्ण स्वेलिंग आलं होतं. एक पाऊल टाकायचं तरी पुढे पाऊल टाकता यायचं नाही आणि चालणं वगैरे सगळं बंद झालं होतं. 6 महिने टोटल बेडवर पडून होते मी. अक्षरशः लोकं येऊन मला भेटायची, कोणी फळं आणायची, कोणी काय आणायचं. मी सांगितलं की हे नका आणू, तुम्ही विष आणलं तरी चालेल, मी ह्यातलं मुक्तता मला व्हायचं आहे. पण म्हणतात ना की काही चांगलं होण्यासाठी काही गोष्ट अशी घडते. माझा मुलगा 10वीत होता, पास झाला. त्याला म्हटलं आज मी तुला आईस्क्रीम खाऊ घालते. मला उठता पण येत नव्हतं, पण त्या दिवशी मी अचानक म्हटलं की मी आज गाडीवर जाणार. गाडी देखील चालवायला मला मनाई केली होती. तसंच मी पुढे गेले आणि पेट्रोल भरलं आणि गाडी स्टार्ट केली. तर अचानक मागून एक गाडी आली, मला डॅश केला आणि मी पडले. तेव्हा मी बेशुद्ध झाले होते. जेव्हा दवाखान्यात गेल्यावरच मला शुद्ध आली. तर डॉक्टरांनी सांगितलं की ह्यांना आरामाची आवश्यकता आहे, ह्यांना इथं ठेवू नका. तर मी खामगावला माझ्या बहिणीकडे कारमधनं गेले. तिथे गेल्याच्यानंतर 8 ते 10 दिवस मी टोटल एका जागेवरच होते. कसं तरी धरून मला नेत होते. 40 गोळ्यांचे माझं पॅकेट मी 15 दिवसाच्या गोळ्यांवर तसंच तिकडे गेले.